मध्ये भूमिपुत्र जन पार्टीच्या वतीने आम्ही काही मुद्द्यावर महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी तो मान्य केलेला आहे. आमचे विषय असे आहेत की मराठवाड्याच्या विकासासाठी भारतीय घटनेच्या कलम 371(2) ब ची अंमलबजावणी करण्यासाठी विधानसभेमध्ये त्यांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे. स्थानिक भूमिपुत्रांना सुद्धा 80% उद्योगधंदे आणि नोकऱ्यामध्ये मिळाल्या पाहिजेत. तिसरा मुद्दा असा आहे की मराठवाड्याचा विकास साध्य करण्यासाठी शासनाने जे वैज्ञानिक विकास महामंडळ स्थापन केलं, त्याच्याकडे गेल्या 10 ते 15 वर्षापासून पूर्णपणे दुर्लक्ष आहे. तर त्या वैज्ञानिक विकास महामंडळाच्या अध्यक्षाची निवड कायमस्वरूपी करण्यात यावी, पदाधिकारी कायमस्वरूपी करण्यात यावेत आणि अधिकारी सुद्धा कायमस्वरूपी करण्यात यावेत. आणि यासाठी गेल्या अनेक वर्षापासूनचा जो काही अनुशेष शिल्लक असलेला आहे, त्यासाठी 50,000 कोटीचं तडजोड शासनाने करावी. यासाठी आम्ही ज्या पक्षांना पाठिंबा देत आहोत त्या पक्षाने विधानसभेमध्ये याचा पाठपुरावा करावा. आम्ही त्यांना पाठपुरावा करण्यासाठी सातत्याने त्यांच्या पाठीमागं प्रयत्न करणार आहोत.
दादा, दलित समाजाला ह्या इलेक्शनमध्ये कुठं किती वाव आहे, त्यांची काय भूमिका असेल? फक्त दलित समाज.
या विषयात न बोललेलं बरं आहे. दलित समाजाच्या बाबतीत
नाही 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 बोलले.
संस्थेचा 132/2018चा चेंज रिपोर्ट तो माननीय विभागीय सहधर्मदाय आयुक्त यांनी मंजूर केल्यामुळं आमचा गेल्या 20 वर्षे चालू असलेला संस्थेचा संघर्ष आता जवळपास संपलेला आहे, त्याच्यावर पडदा पडला आहे. या 20 वर्षाच्या काळामध्ये संस्थेचं अतोनात नुकसान झालेलं आहे, कारण आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी काढलेल्या शिक्षण संस्था त्याला कोणी दानशूर मदत करत नाही. आपल्यालाच आपल्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी उभारून करून घेणं गरजेचं असतं. आणि त्यामुळं 94 पर्यंत या संस्थेचे सम्राट अशोक विद्यालय हे विद्यालय अत्यंत नामांकित होते, निकालाच्या बाबतीत सुद्धा चांगल्या पद्धतीचं होते. परंतु जेव्हा या संस्थेमध्ये वाद सुरू झाला आणि त्याकडे मात्र आम्हाला विशेषतः लक्ष देता आलं नाही. आता तो वाद मिटलेला आहे. यापुढे आम्ही जी काही तूट झालेली आहे ती भरून काढण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू.
न्याय मिळाला, काय सांगा?
संत कबीर शिक्षण संस्थेचा 132/2018चा चेंज रिपोर्ट तो माननीय विभागीय सहधर्मदाय आयुक्त यांनी मंजूर केल्यामुळं आमचा गेल्या 20 वर्षे चालू असलेला संस्थेचा संघर्ष आता जवळपास संपलेला आहे, त्याच्यावर पडदा पडला आहे. या 20 वर्षाच्या काळामध्ये संस्थेचं अतोनात नुकसान झालेलं आहे. कारण आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी काढलेल्या शिक्षण संस्था याला कोणी दानशूर मदत करत नाही. आपल्यालाच आपल्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी उभारून करून घेणं गरजेचं असतं आणि त्यामुळं 94 पर्यंत या संस्थेचे सम्राट अशोक विद्यालय हे विद्यालय अत्यंत नामांकित होते, निकालाच्या बाबतीत सुद्धा चांगल्या पद्धतीचे होते. परंतु जेव्हा या संस्थेमध्ये वाद सुरू झाला आणि त्याकडे मात्र आम्हाला विशेषतः लक्ष देता आलं नाही. आता तो वाद मिटलेला आहे. यापुढे आम्ही जी काही तूट झालेली आहे ती भरून काढण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू. मला वाटतं की गेल्या 25 ते 30 वर्षापासून जिथे याबाबत राजकीय पक्षाने फक्त जनतेचा फायदाच घेतलेला आहे आणि आता आम्ही मात्र या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आम्ही आक्रमक भूमिका घेऊ.
भूमिपुत्र जन पार्टी हा नावच धारण करू.
आज आपण भूमिपुत्र या पक्षाची संघटना स्थापन केली.